नमस्कार सर्वांना, माझे नाव हर्षद प्रभाकर बागुल. आताच झालेल्या कंबाईन परीक्षेमध्ये माझा म्हणजे ST प्रवर्गामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझी STRATEGY share करत आहे. म्हणजे आता आपण बघितलं की कंबाईनचा निकाल म्हणजे प्रीचा निकाल जो आहे कट ऑफ तो सतत वाढत चाललेला आहे. तर आपण काय करायला हवं की आपले मार्क्स त्या कट ऑफच्या रेंजमध्ये येतील किंवा 60+ येतील, तर त्याची STRATEGY आज आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, आजचा पॉईंट आहे की पूर्वपरीक्षा समजून घ्या. पूर्वपरीक्षेमध्ये नेमकं कसं असतं माहिती आहे का? पूर्वपरीक्षेला आपल्याला 100 क्वेश्चन असतात आणि टाइम लिमिटेड असतो, त्यामुळे टाइम मॅनेजमेंट ही आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. टाइम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला 20 मार्काचं मॅथ्स आहे, त्याच्यामुळे मग आपण एक नियोजन केलं पाहिजे की पहिले आपण अर्धा तास किंवा 35 मिनिटामध्ये आपलं GS complete झालं पाहिजे आणि त्यानंतर आपण मग मॅथ्सला टाइम दिला पाहिजे. आणि जर स्कोरिंगचा विषय झाला तर म्हणजे मॅथ्समध्ये आपण स्कोअर घ्यायचा प्रयत्न करायला पाहिजे, कारण आपल्याला मॅथ्समध्ये 20 क्वेश्चन राहतात, पॉलिटीचे 15 आहेत आपले, सायन्सचे, हिस्ट्री आणि जॉग्राफी यांचे 10-10 येतात आपल्याला. पण याच्यामधून असं आणि इकोचे 15 असते. तर याच्यामधून आपल्याला हे कळायला पाहिजे की आपलं स्कोअर कुठं व्हायला पाहिजे. म्हणजे सपोज मॅथ्स आहे, मॅथ्समध्ये 20 पैकी आपण मिनिमम 17 ते 18 घेण्याचा प्रयत्न करायचा असतो, कारण मॅथ्स जनरली सोपं टाकतं आयोग. म्हणजे थोडं तुम्ही जर अभ्यास केला मॅथ्सचा चांगला तर तुम्हाला 17 ते 18 क्वेश्चन इझी आहे, आरामात येऊन जातात. आणि पॉलिटी हा सर्वांचा स्ट्रॉंग विषय असतो, पॉलिटीमध्ये सर्वांना मार्क येतात, पण मग 1 ते 2 क्वेश्चन असतात का ते ट्रिकी असतात पॉलिटीचे, त्यामुळे आपल्याला 15 पैकी जवळजवळ 13 ते 13 म्हणजे 12-13 मार्क असे आले पाहिजे पॉलिटीमध्ये. आणि सायन्सचं म्हणायला गेलं तर म्हणजे जनरली मुलं जास्त सायन्स स्किप करतात, पण तसं न करता सायन्सकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण आता सायन्स म्हणजे सायन्स बॅकग्राऊंडचे मुलं पण जास्त या क्षेत्रात वाढू राहिले, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असेल, सायन्स बॅकग्राऊंड असेल, त्यामुळे आपण कुठं कमी नको पडायला, त्यामुळे आपण सायन्सकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यात मिनिमम 7 to 8 marks हे घेतलेच पाहिजे आपण, कारण सायन्स आपण स्किप करून चालणार नाही, कारण कट ऑफ आता खूप वाढत चाललेला आहे आपलं, आपण बघतो सध्या. आणि करंट अफेअर्समध्ये एक म्हणजे कसं अप्रोच ठेवावा लागतो की म्हणजे सारखं तुम्ही रिवाईज केलं पाहिजे करंट अफेअर्स, तेव्हा तुमच्या लक्षात राहतील. कारण आता आपण बघितलं ग्रुप बीच्या याला करंट अफेअर्स थोडे अवघड आले म्हणजे त्यात एक्स्ट्रा बाहेरचा आपल्या आपण जे कन्व्हेन्शनल बुक वापरतो त्याच्या बाहेरचा डाटा विचारलेला होता, करंट अफेअर्स विचारले होते, त्यामुळे करंट अफेअर्स पण म्हणजे एव्हरी संडे तुम्ही रिवाईज करत चाला, म्हणजे तुम्हाला परत शेवट शेवट येऊन तुमच्यावर लोड येणार नाही करंट अफेअर्सचा. आणि हिस्ट्री आणि जॉग्राफी, आपण हिस्ट्रीचं बोलूया. हिस्ट्रीमध्ये 6 to 7 question असे असतात की जे आपले कन्व्हेन्शनल बुक्स वगैरे इथून वगैरे तिथून येतात आणि बाकीचे जे असतात 4 ते 5 क्वेश्चन ते सोर्स बुक म्हणजे जे मोठे मोठे ऑथरचे पुस्तक असतात त्यातून टाकतात ते पण. मग तिथं आपल्याला थोडं विचार करावा लागेल की आपण म्हणजे तो समाजसुधारक किंवा तो व्यक्ती तिथे होता की नव्हता, अशा पद्धतीने विचार करून आपल्याला हे करावं लागेल. आणि जॉग्राफीचे इझी क्वेश्चन्स येत असतात. 7 क्वेश्चन्स हे आपले Maharashtra च्या जॉग्राफीवर येत असतात आणि 3 to 4 questions हे आपल्या इंडियन जॉग्राफीवर येत असतात. त्यामुळे Maharashtra सोबत थोडं इंडियनवर पण फोकस करा. इंडियनमध्ये आपलं सपोज प्राकृतिक झालं, राजकीय झालं, थोड्या नद्या झाल्या, याच्यावर थोडा फोकस करायला पाहिजे. आणि इको 15 मार्काला येतं. 15 मार्काला म्हणजे इकोमध्ये आपण फक्त फॅक्ट्स पाठ करत बसतो, याचा डाटा पाठ कर, त्याचा डाटा पाठ कर, तसं न करता आपण कन्सेप्ट समजून घेतली पाहिजे इकोमध्ये. कारण इकोचा पेपर आता थोडा कन्सेप्ट बेस जास्त यायला लागलेला आहे, त्यात फॅक्ट्सचा थोडा हे असतोच, त्याच्यात थोडे क्वेश्चन असतात. आणि बजेट झालं, बजेटवर 1 ते 2 क्वेश्चन आणि करंट अँगल आता इकोला जास्त देऊ राहिले ते, म्हणजे करंटचा पण थोडा करंट रिलेटेड इको थोडा आपल्याला करायला पाहिजे. यानंतर आपण बघूया रिव्हिजनचं नियोजन काय असलं पाहिजे आपलं. आता सपोज आपली ग्रुप बीची परीक्षा 9 नोव्हेंबरला आहे, आज सध्या म्हणजे आता इथून 50 दिवस राहिलेले आहे मॅक्झिमम. तर ग्रुप बीचं रिव्हिजनचं नियोजन आपलं असं पाहिजे की आता तुमचं मॅक्झिमम सिलेबस तर कव्हर झालेला असेल किंवा अजून थोडं बाकी असेल कोणत्या तरी विषय, सायन्स वगैरे मॅथ्स काही काही टॉपिक बाकी असतील तर लवकर पूर्ण करून घ्या आणि त्यानंतर आपलं हे सुरू करा रिव्हिजन. कारण रिव्हिजन शिवाय सिलेक्शन होत नाही. कारण तुम्ही किती पण वाचलं, किती पण वेळा हे केलं, पण रिव्हिजन तुमची प्रॉपर असायला पाहिजे. कारण तुम्ही जे वाचलेलं तुमचं बुक्स वगैरे मधून त्याच्या नोट्स काढून ते एक कंपाईल करा, म्हणजे त्यातून एक रिव्हिजन होते आपली. आणि नोट्स बनवायला शिका, म्हणजे नोट्सवरून रिव्हिजनला हे होतं आपलं. पुढचा विषय गणिताची प्रॅक्टिस. आपण गणिताची प्रॅक्टिस कशी केली पाहिजे किंवा किती वेळ केली पाहिजे? माझं म्हणणं आहे की आपण रोज 1 ते 1.5 तास आपण गणिताला दिले पाहिजे, कारण आपलं जवळजवळ 20% जो आपला पेपरचा भाग आहे तो गणित कव्हर करतो. त्यामुळे रोज मॅथ्सला आपण टाइम दिला पाहिजे, कारण मॅथ्सला टाइम दिला तर आपल्याला 20 पैकी 17-18 असे मार्क्स घेता येतील. त्यामुळे मॅथ्सला नियोजन करून किंवा असं आपण रोज त्याची प्रॅक्टिस करून मॅथ्समध्ये स्कोअर घेऊ शकतो. आणि मॅथ्सला सांगायला गेलं तर मॅथ्सची STRATEGY असं की तुम्ही वेगवेगळ्या ऑथरचे किंवा बुक्स वगैरे रेफर्स केले असतील, वेगवेगळ्या सरांचे क्लास वगैरे केले असतील, तर त्यातून ज्या ट्रिक्स तुम्हाला सोप्या वाटतात त्या घ्या तुम्ही आणि त्याच्या अप्लाय करत चला त्या ट्रिक्स. किंवा मग मॅथ्ससाठी तुम्ही जे PYQ आलेले आहेत आतापर्यंत ते पण रेफर करत चला, म्हणजे मॅथ्सचा तुम्हाला हे भेटतं. आणि जर सपोज सांगायला गेलं पेपरमध्ये टाईम मॅनेजमेंट कसा करायचा, तर टाईम मॅनेजमेंटमध्ये तुम्ही आता आपला पुढचा मुद्दा आहे टेस्ट सिरीज, मग याच्यामधून तुमचा टाईम मॅनेजमेंट होणार आहे. टाईम मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला आता सपोज आपल्याला क्वेश्चन येते 100, 100मध्ये आपलं GS 100 क्वेश्चनमध्ये GS आपलं 80 मार्क्सला असतं. 80 मार्क्समध्ये आपल्याला म्हणजे जवळजवळ 35 ते 30 ते 35 मिनिटात असं आपल्याला कव्हर करायची आपली STRATEGY पाहिजे. त्यासाठी टेस्ट सिरीजचं इम्पॉर्टन्स वाढतं. आणि जे उरलेले मॅथ्सचे 20 क्वेश्चन आहेत ते आपल्याला जवळजवळ 25 ते 30 मिनिटं हे भेटलेच पाहिजे, तेव्हा आपल्याला स्कोअर करता येतो. आपण जरी प्रॅक्टिस करताना 20 मिनिटात 20 क्वेश्चन होतील असे प्रॅक्टिस केलेले असले तरी आयोगाचं एक प्रेशर असतं तेव्हा परीक्षेमध्ये. त्यामुळे टेस्ट सिरीजमध्ये आपण ही सवय लावायची की आपलं झालं पाहिजे तेवढं कव्हर मॅथ्स म्हणजे GS आपलं 30 ते 35 मिनिटात झालं पाहिजे. त्यामुळे टेस्ट सिरीज तुमचं कसं म्हणजे टाइम मॅनेजमेंट वाढवतं. तुम्ही काय चुकलात, काय तुम्हाला नव्यानं करायला पाहिजे, तुम्ही कोणत्या विषयात लॅक करताय ते तुम्हाला टेस्ट सिरीजनुसार कळून जाईल. तुम्ही म्हणजे तुमचा स्कोअर वाढण्यास, तुमचा स्कोअर बूस्ट होण्यास तुम्हाला मदत होईल. आणि आपला पुढचा पॉईंट आहे हा म्हणजे टाइम मॅनेजमेंटचाच पॉईंट आहे आपला. म्हणजे त्याचा आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही टाइम मॅनेजमेंट करायला पाहिजे. म्हणजे सगळा खेळ कारण कंबाईनचा आपला टाइम मॅनेजमेंटवर आहे, कारण आपल्याला 100 क्वेश्चन 60 मिनिटात म्हणजे एका तासात आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत, त्यासोबत मॅथ्स पण असतं. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट हे टेस्ट सिरीजमधून तुम्हाला इझिली आरामात होऊन जाईल. आणि सगळ्यात शेवटचा टॉपिक राहतो आपले आयोगाची PYQ. म्हणजे तुम्ही आता सपोज अभ्यास करताना कसं केलं असेल, तुम्ही एखादा सब्जेक्ट उचलला, त्याचं रिडिंग केले असेल, म्हणजे टॉपिक वाईज रिडिंग केले का त्याचे PYQ solve करायचे. म्हणजे एक आयोगाच्या म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाते की आयोग नेमकं काय विचारतं आपल्याला, म्हणजे आयोगाचे क्वेश्चन कसे येतात काय वगैरे, त्यातून म्हणजे आयोगाचे PYQ करायचे ना. आता शेवटच्या दिवसात आयोगाचे PYQचे पेपर प्रिंट मारून ते पण सॉल्व्ह करायला बघायचे. म्हणजे तुम्ही आयोगाच्या लँग्वेजसोबत फॅमिलियर होऊन जासाल, म्हणजे थोडं तुम्हाला पण सोपं जाईल ते आयोगाचं हे करण्याचं. तुम्हाला एक म्हणजे जनरल आयडिया येऊन जाते की आयोग नेमकं कशा प्रकारे प्रश्न विचारते. म्हणजे एवढ्याला जुने पण नाही करायचे PYQ, 17-18 पासून आपले कंबाईनचे ग्रुप सीचे थोडे करायचे PYQ, म्हणजे आपल्याला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.